नमस्कार मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज हिंदकेसरी सर्जा हा आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि सर्जाचा पैरा कोण हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा म्हणजेच वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो तो विठ्ठल ड्रायव्हर व रणजित निंबाळकर सर यांचा काळीज समजला जाणारा हिंदकेसरी सर्जा हा अलीकडंच झालेल्या अंगापूर वंदन येथील मैदानामध्ये आपल्याला पाखऱ्याबरोबर पळताना दिसलेला होता. या मैदानामध्ये मित्रांनो सुंदर अशी स्पीडनं ही जोडी पळाली होती आणि फायनलची मानकरी ठरली होती. परंतु काही कारणास्तव मैदानामध्ये पाऊस झाल्यामुळे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी निर्णय घेतला होता की बैल घसरू नये किंवा बैलाला काही पळताना त्रास होऊ नये या कारणास्तव त्यांनी त्या मैदानामध्ये फायनलला ही गाडी मित्रांनो पळवलेली नव्हती. नाना तेथून माघारी आले होते. तर मित्रांनो त्याचबरोबर आता आपला हा आहे पंचम हिंदकेसरी सर्जा पुढील कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मंडळी, माननीय श्री आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अखिल भारतीय बैलगाडी संघटना कर्जत भव्यदिव्य ओपन bailgada शर्यत मैदान शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन फाटीवरती तालुका कर्जत या ठिकाणी मित्रांनो हे मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय एक्क्याण्णव हजार, तृतीय एकाहत्तर, चतुर्थ एकावन्न, पाचवा एक्केचाळीस, सहावा एकतीस, सातवा एकवीस आणि आठवा अकरा असं भव्य दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. हे मैदान आमदार केसरी दोन हजार चोवीस या नावाने मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो आपला आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा हा मित्रांनो या मैदानासाठी उद्या शंभर टक्के मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो सर्जा पळण्यासाठी येणार म्हटल्यानंतर सर्जाचा पैरा कोण? मंडळी, चालू सीझनमधील सर्वात विक्रमी खरेदी म्हणजे रोख रक्कम पंचावन्न लाख रुपयाची खरेदी झालेला चिक्या, जो दोन्ही खांदी पब्लिकचं भेताड म्हणून समजला जातो, जो आता चालू सीझनमध्ये मित्रांनो बरीचशी मैदानं आपल्या पळाच्या जोरावर गाजवत आहे, आपण पाहतच आहात. हा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह चिक्या आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी तुम्हाला उद्याच्या या कर्जत मैदानामध्ये मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो गाडी गुलाल ही शंभर टक्के घेणार यात काही वादच नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे चिक्या जेवढ्या स्पीडनं पळतो तेवढ्या स्पीडनं हिंदकेसरी सर्जा मित्रांनो तुफान स्पीडमध्ये आता चालू फॉर्ममध्ये पळत आहे. त्यामुळे मित्रांनो पाहूया आता उद्या ही गाडी कशा पद्धतीने पळते. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका.